श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हा सर्वांना सदैव खुश ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना. जन्मवारानुसार व्यक्तीचा स्वभाव कसा असतो जाणून घ्या. सोमवार. सोमवारी जन्मलेले लोक त्यांच्या शांत स्वभावासाठी ओळखले जातात. कल्पनाशक्ती, दयाळूपणा, नम्रता हे गुण त्यांच्यामध्ये चंद्राच्या उपस्थितीमुळे दिसून येतात. आईची लाडकी आणि सद्गुणांनी भरलेली, काव्यमय हृदय, पांढऱ्या गोष्टींपासून लाभ देणारा, प्रवासाचा शौकीन, त्यांना निसर्ग आवडतो. मंगळवार. मंगळवारी जन्मलेले लोक स्वभावाने उग्र, धैर्यवान, प्रयत्नशील, महत्त्वाकांक्षी असतात. त्यांच्यात इतरांपेक्षा जास्त नेतृत्व क्षमता आहे. जबाबदारीच्या कामातही ते यशस्वी होतात. कुस्ती, सैन्य किंवा पोलीस खात्यात यशस्वी होतात. तो काही त्यांचा रंग गव्हाळ रंगाचे असतात. बुधवार. बुधवारी जन्मलेले लोक सामान्य वर्णाचे, बुद्धिवान, लेखक, पत्रकार, प्रकाशक, दुहेरी स्वभावाचे असतात. कोणतेही एक काम करण्याऐवजी ते अनेक कामांमध्ये व्यस्त असतात. तसे शांतताप्रिय असणे हा त्यांचा स्वभाव आहे. यशापासून दूर पळू नका. सेल्समनशिपमध्ये त्यांना मोठे यश मिळू शकते. गुरुवार. गुरुवारी जन्मलेले लोक सभ्य, सौम्य आणि गोड स्वभावाचे असतात. धर्माची जाणीव आहे. त्यांच्या सद्गुण असल्यामुळे कोणाचाही विश्वासघात करण्याची प्रवृत्ती नाही. ते कोणाचेही हक्क मारत नाही. त्यांना न्यायाची जाणीव आहे. ते राजकारणी, न्यायाधीश, कारकून, प्रचारक, धार्मिक नेते इत्यादी म्हणून यशस्वी होतात. शुक्रवार. शुक्रवारी जन्मलेले लोक कलेची आवड, सुंदर आकर्षक व्यक्तिमत्वाचे, समृद्ध, सौंदर्यप्रेमी, गोड बोलणारे, फिरण्याची आवड, सुंदर ठिकाणी फिरणारे, स्वभावाने कलाकार असतात. त्यांना इतरांपेक्षा सेक्सची जाणीव जास्त असते. सुंदर वस्त्र, दागिने घालण्याचे शौकीन आहे. शनिवार. शनिवारी जन्मलेले लोक गडद रंगाचे, धैर्यवान, मेकॅनिक किंवा डॉक्टर असतात. त्यातही काही जण कामात आळशी असतात. उशिरा उठणे, उशिरा झोपणे हे देखील त्यांच्या सवयीमध्ये समाविष्ट आहे. कौटुंबिक जबाबदारीही अधिक आहे. ते कष्टकरी लोक आहेत. यशाच्या मार्गात अडथळ्यांनाही सामोरे जावे लागते. रविवार. रविवारी जन्मलेल्या लोकांचा रंग गव्हाळ असतो, तर सुंदर असतो.
तल्लखपणाचे गुण असणे स्वाभाविक आहे. महत्त्वाकांक्षी असल्याने घाईसोबतच प्रत्येक कामात यश मिळवतात. त्यांच्यात उत्साह भरलेला असतो. कष्टाला ते कधीच घाबरत नाही. त्यांना प्रत्येक कामात रस असतो, पण ते व्यक्तशीर नसतात. श्री स्वामी समर्थ.